नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवकचा परिणाम या ठिकाणी आपल्याला बटाट्यांच्या दरावरती पा दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एवढ्या एक दोन दोन दिवसामध्ये बटाट्यांचे दर थोडेफार एक दोन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी जास्त झाल्यामुळे दर हे आपल्याला थोडेफार एक दोन रुपयांनी बदल झालेले पाहायला मिळतात. इंदोर तसेच तळेगाव बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव आज काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज कोणत्या बटाट्यांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक इंदोर बटाट्यांची झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता साईज जे आहे ते मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर एकसारखी साईज या ठिकाणी आपल्याला या बटाट्यामध्ये पाहायला मिळते. एखाद दुसरा साधारणतः लहान बटाटा यामध्ये आपल्याला पाहायला पण मिळतोय. तर मीडियम साईजमध्ये म्हणलं तरी चालेल. तर यामध्ये आपल्याला पाहू शकता माती लागलेला बटाटा आहे, त्याचबरोबर हिरवा कलर देखील आपल्याला यामध्ये थोडाफार मिक्स असलेला बटाटा पाहायला मिळत आहे. तर नवीन बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर इंदोर बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला दोन ते तीन दिवसापासून एक दोन एक दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता तळेगाव बटाट्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला थोडेफार आज कमी झालेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापासून आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. यामध्ये पाहू शकता या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दोन रुपयाचे घसरण देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये झालेले पाहायला मिळते.